नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार मस्त एकदम झटकेपट होणारा मस्त गचगचीत भगर. त्यांसाठी मी बटाटा आहेत ना असं गोल गोल कापलेले आहेत. ह्या पण गोल गोल कापेले जातात, पण ना मधमा असा काळा काळा दिसणार, मग मी मधमधला भाग जो होता काळा काळा तो काढलेला मी. चला आता आपण सुरुवात करू रेसिपीले. मी आठवटी मस्त कढी कढई मग दोन पळ्या तेल तपडायला ठेवलेलं. तेलही आपलं तपी जायला त्यांमध्येच मी ते मस्त जिरा आणि फोडणी जिरं मस्त कडकडू देस. तुम्ही जर उपवासासाठी बनवत होते ना, तुम्ही जर जिरं खाता होणार नाही तर जिरं तुम्ही स्किप करू शकतास, म्हणजे जिरं तुम्ही नाही टाकत तरी चालेल. बिना जिराणी करणे डायरेक्ट बटाटा टाक द्या आणि जिरा नाही ऐवजी जिरा आपला मस्त कडकडी घ्या. आता टाकस मी लगेच बटाटा. बटाटा असले मी एकदम भारी कलसायलेस. थोडंसं दोन मिनटं त्याचं कलसावत राहू देस. या बटाटास मग काही नमक वगैरे टाकण्याची गरज नाही आहे, कारण की ऑलरेडी आपण भगर कशी त्याला अंदाज तसं त्यांना नमक टाकतोच, म्हणून बटाटास मग नमकही घेतीच जाई बरोबर. बटाटा दोन मिनटं अजून चांगला मस्त आपण कलसायला खालेवर बिना झाकण असते असले मस्त शिजू देत थोडंसं दोन मिनटं. बटाटा देखा आपला एकदम दोन मिनटं मस्त भाजाय गेला. आता त्यानं मीडियम गॅसवर मी मस्त चटणी पण भुंजिले. चटणी मी थोडीशीच टाकी. चटणीला पण चांगले तेल मग एकदम भारी भुंजिले, मस्त कडकडू देस चटणीले आणि बटाटा असले. काय देखा चटणी आणि बटाटा आपला एकदम भारी कलसाय गेला. त्यांना टाकत नाही पाणी. मला थोडीशी गच्च गच्च करणे म्हणून मी थोडंसं जास्त पाणी टाका मस्त. तुम्ही जर गच्च गच्च आवडत नसणार तर तुम्ही पाणीनं प्रमाणही कमी करा ना. आता लगेचच टाकस मी चवीपुरता नमक. आता टाकलं मी मस्त चवीपुरता नमक. नमक टाकीस आणि मस्त आता मी या अंदानले मस्त खळखळ एकदम उकडू देस. थोडा मी भगर मस्त काळीसनी निगुडीसनी धुईलेस. आणि मस्त छोटी अर्धी वाटी भगर लिहिलेलं आहे, म्हणजे तरी पण सपाट एक वाटी लागी. छोटी जर वाटी म्हणते आणि मोठी म्हणते अर्धी वाटी भगर मिळेले मस्त, कारण गच गच भगर करणे माले म्हणून भगर आहे एकदम डबल फुली जास्त त्यामुळे कमीच लेले मी भगर आटे. मी तसंच मस्त सपाट वाटी आहे शेंगदाणा कुठली लिहिलं आहे. देखा तुम्हाला शॉर्टकट मिक्सर ना भांडा मांदडाना मी त्या झाकण मस्त काढती राहू. मस्त सपाट वाटी शेंगदाणा कुठली गेले मी थोडंसं जाडसर झाडांना शेंगदाणा कुठले. आणि ते का आपला अंदान एकदम भारी ये गे. आता त्यांना टाकस मी पहिले शेंगदाणा कूट. आता याला चांगलं दहा एक मिनटं शिजू देस मी चांगला अंदानले खै खै एकदम भारी खै खै उकडू देस, कारण की आपला बटाटा आहेत ना ते शिजायला पाहिजे. भगर शिजायला तर काही वेळच लागत नाही. त्यामुळे मी आता मस्त दहा मिनटं एकदम भारी बटाटा शिजू देस. आता बटाटाच ना बी आणि शेंगदाणाच ना बी चव जी ती भगर मा इतली भारी लागस ना, एकदम भारी लागस डायरेक्ट. आपला अंदा नाही मस्त खै खै एकदम दहा मिनटं उकडी गे. आणि आपला जे बटाटा आहेत ना ते आपण मस्त पन्नास टक्का शिजी घेत. पन्नास टक्का त्यासले पाणी मस्त शिजाडल्यावर ना, कारण भगर भगर सोबत या मस्त अजून पन्नास टक्का शिज जातच, म्हणून शंभर टक्का आपला होईत जातच. एकदम भारी आहे सही भगर जी ते एकदम भारी लागस. तुम्ही नक्की ट्राय करशात. चला मी आता मस्त भगर धुईलेस प्लेट माझ.
मी ना भगर दुईसनी टाकी दिली मस्त. आता त्याला मस्त देखा कालायलेस आणि थोडंसं पाच दहा मिनटं झाकण ठेवतेस फक्त बस. भगर शिजेपर्यंत. भगर शिजायला तर काही वेळच लागत नाही, तवच शिजास भगर. पण तरी पण झाकण ठेवतेस मी, कारण झाकण ठेसनी ना अजून लवकर होई म्हणून. उपवासासाठी तर एकदम भारी आहे डायरेक्ट. तुम्ही जर ती आमटी आणि ती प्लेन भगर जर खाई काय तुम्हाला जीव तरी घ्यायची, तुम्ही अशी नक्की बनाड देखा. देखा मी मस्त झाकण ठेवते. तुम्ही जर स्टीलनी कडे मग बनवणार होते तर काळजी ले जात, कारण गॅस एकदम मिडियम राहतो जात आणि घडी घडी उघडी संदेश जात. देखा आपली भगर आहे मस्त वा माय मी पाचच मिनटाમાં उघडी सन देख देखूत बरं आपण खाले लटकेले का नाही भगरले. देखा बरं, देखा पाचच मिनटं उपमा मी तरी पण लगेच देखा देखा कितले खाली लटके गी. म्हणून ना मला हे स्टील आणि पितळ आहे ना पटतच नाही बिलकुल डायरेक्ट. उलट पहिल्या बाया आलू मेल नाही मग खायला टकाटक राहत. आता जाऊ चाया नाही ना गुडघा दुखतच नाही, आमकं दुखच डमकं दुखच आलू मेल नाही मा. मला तर वाटच ना या सगळ्या या स्टील आणि पितळेकडे खपाळाना चालू होती ना या सगळ्या दुकानदारेच ना. एकदम सांभाळीसन करणं पडेल भांडस मा डायरेक्ट. आपली भगर आहे देखा एकदम भारी वेगळी मस्त गचगच एकदम भारी भगर पण शिजी गई आणि बटाटा पण एकदम भारी शिजी गया. देखी ना कितली सोपी आहे. तुम्ही जर आवडत होती ना सोबत तुम्ही निंबू आणि एकदम भारी तळेल तिखटवाली मिरची तोंड लावायला खाऊ शकतस तुम्ही. चला मग असेच म्हणे सोपे सोपे रेसिपी देखासाठी पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखा देखाबद्दल धन्यवाद.